सोमवार दिनांक बावीस अयोध्येत श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर MANTHA तालुक्यातील हेलस गावातही समस्त गावकरी मंडळीने गावात पताका, भगवा कमानी व विद्युत रोषणाईने सजवलं होतं. श्रीराम भक्तांमध्ये उत्साह संचारला होता. शाळा, मंदिर व रस्ते स्वच्छता करण्यात आली होती. जिकडे तिकडे चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. अयोध्येत श्रीराम मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या नेत्रदीपक सोहळ्याने देशभरात राम भक्तांमध्ये उत्साह संचारला होता. जालना जिल्ह्यातील सर्व गावांसह MANTHA शहरातही विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विविध हिंदू संघटनेच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली होती. समस्त हिंदू समाज व विविध संस्थांमार्फत भव्य दिव्य शोभायात्रा हेलस गावातील व शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली होती. प्रत्येकाला सहभागी होण्याचे आवाहन शहरात व ग्रामीण भागात अनेक दिवसापासून राम मंदिर सोहळ्याचे आमंत्रण, पत्रिका, अक्षदा वाटप, शहरातील मंदिरांचे सुशोभीकरण करण्यात आले होते. सोहळ्याच्या दिवशी प्रत्येक मंदिरात धार्मिक विधी, पूजा, महाआरती, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नगर अध्यक्ष कैलास बापू बोराडे, हेलस गावाचे सरपंच नामदेवराव बनसोडे, सुभाष खराबे, बालासाहेब दहीभाते, बालासाहेब खराबे, रामेश्वर खराबे, दगडूबा खराबे, केशव खराबे, संतोष वाघमारे चव्हाण, जानकिशन चव्हाण, गुलाब खराबे, प्रसाद खवणे, विनोद महेश खराबे, आनंद खराबे, ओमप्रकाश बनसोडे, काशीनाथ मोहिते, विलास खराबे, MANTHA तालुका पोलीस निरीक्षक मारुती खेडकर व हेलस गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.